पत्रकारितेचा उद्देशच समाजमनाचं प्रतिबिंब दर्शवण्याचा असतो. समाजातील अनिष्ट कृती परंपराविरोधात उभं राहणं आणि गुणवंतांचं कौतुक करण्याचं काम पत्रकारितेच्या आणि छायाचित्रांच्या माध्यमातून होत असतं. कोल्हापुरातील प्रेस फोटोग्राफर यांच्या अवतीभवती या छायाचित्र प्रदर्शनातून निसर्गाप्रमाणे समाजमनाचंही प्रतिबिंब दिसून येतं, असे उद्गार ज्येष्ठ पत्रकार उदय कुलकर्णी यांनी काढले. Kolhapur प्रेस फोटोग्राफर क्लब आणि प्रेस क्लबच्या माध्यमातून जिल्ह्यातील प्रेस फोटोग्राफर यांच्या छायाचित्रांचं प्रदर्शन शाहू स्मारक भवनमध्ये भरवण्यात आलंय. त्याच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते.
जागतिक छायाचित्र दिनाचं औचित्य साधून कोल्हापुरातील प्रेस फोटोग्राफर क्लब आणि प्रेस क्लबच्या वतीनं प्रेस फोटोग्राफरांच्या छायाचित्रांचं प्रदर्शन राजर्षी शाहू स्मारक भवनमध्ये भरवण्यात आलंय. चार दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनामध्ये जगातील तीस प्रेस फोटोग्राफर यांच्या कलाकृती लावण्यात आल्यात. या प्रदर्शनाला ज्येष्ठ पत्रकार उदय कुलकर्णी, बी न्यूजचे संपादक चारुदत्त जोशी, Sakal चे संपादक निखिल पंडितराव आणि पुण्यनगरीचे संपादक राजेंद्र कुमार चौगुले यांच्या प्रमुख उपस्थितीत रोपाला पाणी घालून आणि दीपप्रज्वलन करून सुरुवात झाली. समाजातील वाईट गोष्टी आणि प्रथा परंपरांवर प्रहार करणं आणि चांगल्या कार्याचं कौतुक करणं हा पत्रकारितेचा मुख्य धर्म असून छायाचित्रांच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन करण्याबरोबरच अनेक चांगल्या वाईट गोष्टींवर प्रकाशझोत टाकण्याचं काम प्रेस फोटोग्राफर करतात. त्यामुळं अशी प्रदर्शनं नागरिकांनी आवर्जून पाहावीत असं आवाहन उदय कुलकर्णी यांनी केलं. उद्घाटनानंतर मान्यवरांनी छायाचित्रांची पाहणी केली. हे छायाचित्र प्रदर्शन चार दिवस सुरू राहणार आहे. उद्घाटन समारंभावेळी संपादक कृष्णा जमदाडे, लोकमतचे चंद्रकांत कित्तुरे, भारत कलर लॅबचे नंदकुमार मोरे, उद्योजक जयेश ओसवाल, गव्हर्नमेंट सर्व्हंट्स बँकेचे अध्यक्ष अतुल जाधव यांच्यासह छायाचित्रकार मोहन मेस्त्री, पप्पू अत्तार, आदित्य वेल्हाळ, मालोजी केरकर, शशिकांत मोरे, राहुल गायकवाड, नाज ट्रेनर संजय साळवी, अर्जुन टाकळकर, पांडुरंग पाटील, नितीन जाधव यांच्यासह प्रेस फोटोग्राफर्स उपस्थित होते.